BASAWESHWAR PRATISHTHANचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी सीना नदी काठच्या विविध गावांना भेटी देऊन पूरग्रस्तांची विचारपूस केली आणि त्यांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीला आलेल्या महापुरामुळं ज्या नागरिकांचं मोठं नुकसान झालं आहे त्यांच्या मदतीसाठी बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे हे पुढं आले. त्यांनी सीना नदीकाठच्या विविध गावांना भेट देऊन पूरग्रस्तांची विचारपूस केली आणि त्यांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. महापुरामुळं अनेक कुटुंबांचं मोठं नुकसान झालं असून त्यांना तातडीच्या मदतीची गरज आहे. श्रीशैल हत्तुरे यांनी स्वतः पूरग्रस्त भागांना भेट देऊन लोकांना धीर दिला. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. या मदत कार्यादरम्यान पूरग्रस्तांना चादरी, बेडशीट, टॉवेल आणि इतर आवश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. या मदतीमुळं पूरग्रस्तांना मोठा आधार मिळाला आहे. श्रीशैल हत्तुरे यांनी या कठीण काळात पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आश्वासन दिलं. या मदत कार्यात बसवेश्वर प्रतिष्ठानचे अन्य सदस्यही सहभागी झाले होते. त्यांच्या या कार्याबद्दल पूरग्रस्त नागरिकांनी आभार मानले.
नमस्कार, मी काशीम शेख. आमच्या गावाला तीन दिवस अ, गाव महापूर आलतं, पाण्यात अडकून बसलं होतं. पण तीन दिवसापासून मला मामा सारखा कॉल करून विचारत होते की तुमच्या गावाला काय अडचण आहे का, मदतीची गरज आहे का. पण ज्यावेळी अ, बोटच नव्हती त्यावेळी मटेरियल घेऊन काय करायचं म्हणून आम्ही मामाला अ, दोन दिवस पुढे ढकलून आज सकाळपासून मामा मला विचारत होते, पण मला मीटिंग असल्यामुळं वेळ भेटली नाही. चार वाजल्यापासून आम्ही या पूर्ण ट- स- मामाला घेऊन सगळं मटेरियल घेऊन बंकलगी आणि आयरवाडी तिथं सगळं अं, चादर, ब्लँकेट, टावेल, अं, अजून पे मटेरियल जेवायचे जे बी अं, वस्तू आहे त्याचे बी आम्ही किट बनवलेत. पण इथं सगळं व्यवस्था आहे म्हटल्यावर ज्यावेळी इथले लोक गावात शिफ्ट होतील त्यांना त्यांना प्रत्येक घराला पोच करण्यासाठी सगळं तयारी करून ठेवलेत मामा. त्यामुळं मी मामाचं अं, मनापासून आभारी आहे.
आपल्या सिंदखेड गावामध्ये जे पूरग्रस्त जे हाल होत आहे त्यासाठी आम्ही शासनाच्या वतीनं किंवा आपल्या ग्रामस्थ ग्रामपंचायत वतीनं आपल्या एम के प्रशालामध्ये आम्ही त्यांना स्थलांतर केलं. त्यासाठी काही संघटना त्यांच्याबरोबर आपले श्रीशैल हत्तुरे त्यांच्यामार्फत आमच्या ह्या पूरग्रस्तांना ब्लँकेट म्हणा किंवा इतर वस्तू,
सर्व पूरग्रस्त जे ग्रामस्थ.
ब्लँकेट म्हणा, चादरी म्हणा किंवा इतर जे रोजच्या रोजंदारी लागणारी वस्तू आहेत ते आता काका मामाने आम्हाला भेटवस्तू म्हणून दिलेत. मग त्यांना आपल्या ग्रामस्थाच्या वतीनं, आपल्या ग्रामपंचायत वतीनं, संस्थेमार्फत त्यांचा मनपूर्वक धन्यवाद.